नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
काँग्रेस,राष्ट्रवादी,भाजप, शिवसेना हे सगळं फसवं नेतृत्व आहे, त्यांना आरक्षण नको आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे सूचक वक्तव्य. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सुरुवात झाली आहे. कवठेमहांकाळ सांगली येथे आरक्षण बचाव यात्रा आली असता कार्यकर्ते व नागरिकांना संबोधित करताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सरकारवर घणाघाती हल्ला केला. तसेच काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी व सत्ताधारी भाजपा हे सर्व फसवे नेतृत्व असून सर्व गुजराती नेतृत्वाच्या ताटाखालचे मांजर असून त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचे नसून केवळ मराठा व ओबीसी यामध्ये फूट पाडून जातीवाद वाढवायचा आहे असे सूचक वक्तव्य केले. कवठेमहांकाळ सांगली येथे आरक्षण बचाव यात्रा आली असता ओबीसी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात यात्रेचे स्वागत केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके, नेते इम्तियाज नदाफ, अविनाश भोसीकर आणि ओबीसी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
राजकीय नेतृत्व आहे, ते काँग्रेस पार्टीमधलं असेल, एन सी एन सी पी मधलं असेल, बी जे पी मधलं असेल किंवा उद्धव ठाकरे सेनेमधलं असेल, हे सगळं फसवं नेतृत्व हे आपण असताना लक्षात घ्या. हे पूर्णपणे फसवं आहे. त्यांना आरक्षण नकोच आहे, त्यांना असताना आरक्षण नकोच आहे. हे कसं तरी गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने असणारी वाटचाल चालली आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे.
राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.